Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी एक डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि त्यानंतर यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान हे करायचं आहे. पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं न शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही तुम्हाला अमावास्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करायचं. हे जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ तसेच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि असं हे जल ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावस्या तिथीला श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी तसेच महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिकी अमावास्येच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला छोटे छोटे काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं, तसेच आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूलासुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी हे टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून भूतलावर येत असतात आणि आपल्या त्या उंबरठ्यावर असतात आणि जे आपण पाणी टाकतो ते पाणी ते ग्रहण करत असतात, ज्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. दिवा हा ज्ञानाचं प्रतीक आहे, दिवा हा तेजाचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष निर्माण होत नाही. अशा घरावर कायम माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे आणि ह्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला कापसाची वात टाकायची नाही आहे. आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो, ज्याला रक्षासूत म्हटलं जातं, त्या धाग्याची वात ही आपल्याला टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत. त्या तांदळावर सुद्धा आपल्याला थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे.
आता ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार आहेत ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी, कारण लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण ह्यापासून आपण काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायची आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आपण तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा, त्याचबरोबर एक माळ आपल्याला विष्णू गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. तर काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो कार्तिक अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.